मन मंदिरा गजर भक्तीचा.
जे देही उदास. आता प्रश्न असा आहे, देहाला उदास होणं म्हणजे काय? जीव नकोसा वाटणं म्हणजे देहाला उदास होणं असं का? बघा आता देहाला उदास नाही असं जगात कुणी नाही, सगळेजण देहाला उदास आहे. हा, ज्याला बायको भेटली नाही तीही देहाला उदास आहे, है की नाही? ज्याची गर्लफ्रेंड नाही म्हणली तीही देहाला उदास आहे, है की नाही? किती अवघड आहे देहाला उदास व्हायचं, एवढं काही अवघड नाही. अरे कोरोनाच्या काळात दारू भेटली नाही ते सुद्धा देहाला उदासच होते दादा, बरं का? देही उदास होणं एवढं काही अवघड नाही. देहाला उदास होणं म्हणजे काय? अरे काही होऊ द्या, काहीही होऊ द्या, ते सोडेल, जीव सोडेल, पण त्याला सोडणार नाही. उदाहरणार्थ गोरबा काका स्वतःचं बाळ पायाखाली तुडवलं, बायकोच्या शब्देमुळे स्वतःचे हात कापले, पण भगवंताचं चिंतन सोडलं नाही. ते देही उदास, त्याला देही उदास राहणं म्हणायचं. बरं, गेले आशा पाश निवारवणी, 7 प्रकारचे पाश आणि मग आशा, हे सगळं निवारून जायचं एवढं सोपं आहे का? पण हे सगळं निवारायची ताकद एकाच गोष्टीत आहे, ते म्हणजे विषय तो त्यांचा त्या नामस्मरण, आणि त्यात जी ताकद आहे ती ताकद बाकी कशात नाही. पण आम्हाला घेऊ वाटत नाही. देवाचं नाव घ्यायचं का? मी कीर्तनात म्हणलं देवाचं नाव घ्या, सगळ्या बाया देवाचं नाव घ्यायच्या, पण एक बाई घेतच नव्हती. म्हणलं सगळ्या म्हणतात तुला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे महाराज मला लई लाज वाटती. म्हणलं कशाची? म्हणजे इठल इठल म्हणायची. म्हणलं का गं? म्हणली महाराज ईश्वर ते माझ्या त्यांचं नाव आहे, कसं घेऊ त्यांचंही म्हणून घ्यायचं नाही का? बायका विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या आणि ती एकटीच म्हणायची पप्याचा पापा, पप्याचा पापा, पप्याचा पापा. लई गुणाचं लागून गेला का? आणि हो का, तुम्हाला काय वाटतं तुमच्या बायकोचं तुमच्यावर लई प्रेम आहे? होय पिंपरी राजाच्या गडी, काय वाटतं तुम्हाला तुमच्या बायकोचं तुमच्यावर लई प्रेम आहे? आता तुम्ही व्हय तर म्हणा, मग पुढचं सांगते. काय वाटतं का तुम्हाला प्रेम आहे? बरं इथं एवढे पुरुष मंडळी आहेत दादा, एकाही पट्ट्यानं हातवरी करायचा, ज्यानं सिद्ध करून दाखवायचं की लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत मी बायकोचा एकही शब्द ऐकला नाही. अय गडी, एक तरी, एक तरी ज्याची इथं आहे त्याची तर टापच नाही, पण ज्याची घरी आहे त्यानं तरी. तुम्ही म्हण तुम्हीच नाही दादा, कुणी असू द्या हो, आमदार खासदार कीर्तनकार, बायको पुढं गपगार असतं दादा, काही चलत नाही बरं काय. माझं म्हणणं नाही करू नये पण लय अवघड बरं काय. का हो महाराज, आता यांच्या सगळ्यांचे झालेच असतील पण लयच अवघड आहे हो दादा. काय सांगायचं, सोपं आहे का? लय अवघड दादा, लय. काय सांगायचं. चोपदार दादा, तुमचं लग्न झालं का हो?
खरंच नाही झालं, व्हायचंय म्हणजे आशा आहे का अजून?
व्हायचंय व्हायचंय, नाही झालं.
यालाच म्हणायचं आशा. मी आलं तरी सुटत, अजून होईल म्हणल्यावर ह्याला म्हणायचं आशा दादा, बरं का? हा, मला बी आख्या माणसात बरं तेवढेच सापडले बरं. नशीब फुटकं, दुसरं काय दादा. चला काही म्हणा, पण बिचारे सुखी आहेत बरं. संसार करू नये आश्रमाताचे संतही नाही ना आम्हीही नाही दादा. बिंदास्त करा पण गुंतू नका. एकदा गुंतलात ना या माया मोहसागरात की यातून तरायचं सोपं नाही दादा. आणि यातून तरायचं असेल ना तर सोपा उपाय, तेरी बन जाए की गोविंद गुण गाए, तेरी बन जाए की गोपाल गुण गाए, तेरी बन जाए की गोपाल गुण गाए, तेरी बन जाए की गोविंद गुण गाए. ध्रुव की बन गई प्रल्हाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई प्रल्हाद जी की बन गई, नारायण नारायण पुकारने गोविंद गुण गाए. तेरी बन जाए की गोविंद गुण गाए से, तेरी बन जाए की गोपाल गुण गाए से. ध्रुव जी की बन गई प्रल्हाद जी की बन गई, नारायण नारायण पुकारने से, तेरी बन जाए की गोविंद गुण गाए. सगळं चांगलं होईल. कधी मुखात त्याचं नाम पाहिजे आणि मुखात त्याचं नाम यायला मनात भक्तीची भावना पाहिजे आणि मनात भक्तीची भावना येण्यासाठी मन समाधान पाहिजे आणि मन समाधान ठेवण्यासाठी शुद्ध भाव पाहिजे. आणि शुद्ध भाव असेल ना दादा तर मग काय कशाची गरज आहे. आमचा भाव शुद्ध नाही, आम्ही परमार्थ करतो दादा पण स्वार्थापोटी. भक्ताचे चार प्रकार, आदम, आदमादम, मध्यम आणि उत्तम. जो देवाला मानत नाही तो आधम, मानतो पण मान्य करायला तयार नाही आधमादम. परमार्थ करतो पण स्वार्थापोटी मध्यम, स्वतःच्या परमार्थाने भगवंताची सिद्धी सिद्ध करून दाखवतात ते झाले उत्तम. उत्तम झाले संत, आम्ही झालो मध्यम. परमार्थ करतो पण स्वार्थापोटी. उदाहरणार्थ माता माऊल्या, आता एक 5-6 दिवसापूर्वी नागपंचमीचा सण गेला, बरोबर आहे? गेला का? आमच्या भागात त्या सणाला पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. तुमच्याकडे करतात का? बाया बोलत जा, अय मागच्या करता का? बाया आहेत का गेलात? झोपी हो झोपी, बरं का? आहेत ना, मग बोलत जा. आमच्या भागात करतात, तुमच्या भागात करतात का? आमच्या भागात माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्या भागात काय महाराज काही उलट सुलट असं तर विचारलेलं बरं आहे की नाही आपलं. हा चला मग मला सांगा माता माऊल्या, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, स्वतःला जी पोळी करता ती केवढी असती? स्वतःच्या ढेरग्याला गिळाय केलेली पोळी केवढी असती? ताटभर असते की नाही? आणि जी देवाला करता ती केवढी असती? तुम्हाला तुमच्या खऱ्या आईची शपथ खोटं जर बोललात तर इमानदारीनं सांगा, बाया देवाची केवढी असती? केवढी असते? एवढीच असते की नाही? अजून तोंड घेऊन होय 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 लय अभिमानाची गोष्ट आहे की नाही? पण तुम्हाला वाटतं काय एवढा देव केवढा आहे तुम्हाला माहिती आहे? देव, अहो देव केवढा आहे दादा, देवाचं लग्न होतं देवाचं, ते फार सुंदर गाणं आहे बघा. या पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं
बाशिंग
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. देवाचं लग्न आहे दादा, आम्हाला टाळ्या वाजवत ना निस्ती बघते ती कसं नको तांड घेऊन. अरे टाळ्या तर वाजवीत जा. मग अशी सांगता सांगता राहिलं दादा, टाळ्या वाजवायचे लय फायदे. तिची रेषा असती ना धनरेषा, जेवढ्या मोठ्यानं टाळ्या वाजव चाल तेवढी ती धनरेषा वाढते. आता तुम्हीच ठरवा वाजवायच्या का कसं. विठाला किती आगाव आहेत माणसं, पैसे भेटणार म्हणलं अरे जस काय तुझी हातभर वाढणार आहे. अहो महाराज, टाळ्या वाजवून जर पैसे भेटले असते आणि हाताच्या रेषा वाढल्या असत्या तर महाराज लोक अंबानीच्या जागी असते दादा. आमच्या इतक्या जिंदगीत कुणीच टाळ्या वाजवल्या नाही ना. अंधश्रद्धा नका ठेवत जाऊ दादा, कुणी काही बोलावून तुम्ही विश्वास ठेवा असं नाही दादा, काहीतरी प्रमाण नको का त्याला.
टाळ्या वाजवून पैसे भेटतात ते अगदीच चुकीचं आहे, पण टाळ्या वाजवून जे समाधान भेटतं ना ते पैशापेक्षा कितीतरी मोठं आहे दादा. आणि त्या समाधानाला पैशात तोलता येणार नाही. आणि समाधान समाधान म्हणजे काय हो? आहे त्या गोष्टीत सुखाची उपस्थिती करून देणं म्हणजे समाधान. आम्ही समाधानाच्या शोधात फिरतोय, पण कुठं जिथं नाही. तुम्हाला माहित असेल बघा, म्हातारीची सुई, म्हातारीची सुई हरवलेली असती, अंधारात हुडकती उजेडात. तसं काम आहे आपलं.
उजाडात.
कुठे सुख? इथे. हा सुख सोहळा आणि शोधताय कुठे?
तुझ आहे तुझ
अरे आपला आपल्या जवळ आहे म्हणजे काय? देवा आहे, देवा आहे, हृदय मंदिरी शोधूनी पाहे. महाराज देव कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी बसते माझ्या नित्य अंतरात. जर तू इथे तर तुला देवळात शोधायची गरज काय? गरज नाही दादा. अरे देवाने आपल्याकडे यावं एवढी ताकद आपल्या भक्तीत असावी. द्वारकेचा राणा देव येतो ना दादा, फक्त देवाला ओळखता आला पाहिजे.
पांडवा घरी.
जागेवर या, देवडा काही दिसल एवढा मोठा, दिसल एवढा लहान नाही. बघा देवाचं लग्न, देवाचं लग्न आहे दादा, ते काय आमच्यासारखं असणार आहे का? आमच्या लग्नात देव कमी भूत जास्त. पहिली भूत होती, आता हाडळं बी असतात नाचाय महाराज. बरं काय काय सांगा, कळलं त्याला, कळलं. काही काही लोकांना विनोद कळत नाही हो. आणि तुम्हाला सांगते, विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. हे सुद्धा कळलं त्याला, कळलं दादा, बरं का? कळलं पाहिजे. काही काही लोकांना कळतच नाही. हा काय लई येडी लोक दादा, इतकी येडी काय सांगू तुम्हाला, तसलं येडच नाही. कीर्तन झाल्यावर माझं दोघ जण हसत होते दादा. मी म्हणलं दादा झालं आता का हसता? ती म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला, आता एवढा लेट करून माझा काही दोष आहे का त्याच्यात? अवघड आहे, लोकांना कळत नाही दादा. चला जागेवर या. देवाचं लग्न, देवाच्या लग्नात निमंत्रण पत्रिका वाटायचं काम नारदाकडं. नारद म्हणला मी देवाला लय बायका मागितल्या पण देवानं मला एकही दिली नाही.
देवाकडे एवढ्या होत्या, देवानं मला एकही दिली नाही. आता देवढं एवढं करून देवाचं भागलं नाही, देव अजून एक कराय निघाला. कसं होतंय बघतोच म्हणला. देवाचं लग्न कसं होतंय बघतो म्हटल्यावर काय करावं? देवानं देवाच्या नारदानं देवाच्या लग्नाची पहिली पत्रिका देवाच्या पहिल्या सासऱ्याला नेऊन दिली. देवाचा पहिला सासरा लक्ष्मी मातेचे वडील समुद्र. पहिली पत्रिका दिली सागराला. थोडा प्रॅक्टिकल विचार करूयात, तरुण मंडळी भरपूर आहे तिथं, थोडा प्रॅक्टिकल विचार करूयात. आपल्या पृथ्वी तलावर किती टक्के पाणी आणि किती टक्के जमीन? 71% पाणी, 29% जमीन. मग एवढा मोठा महासागर जर एखाद्या दिशेला निघाला तर ती दिशा किंवा ती जागा सुरक्षित राहील का? नाही. प्रॅक्टिकली बरं का. सागर उसळ्या मारीत द्वारकेकडे निघाला, लग्न मोडायचं, पण तो देव आहे. देवानं काय करावं? डोक्याचा नाही, हाताचा एक केस उपटावा, देवाच्या अर्ध्या केसात अख्खा महासागर मावावा, एवढा देव विशाल. आता तुम्ही मला सांगा, तुमची एवढी एवढी पोळी कुणाच्या नाकात घालायची? तुम्हीच मला सांगा. देव आहे, पण देव केवढा आहे? मनोचकरी मोचनम विशाल लोल लोचनम अनंग रंग सागरम नमामि कृष्ण नागरम भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम. देव इतका विशाल आहे ना दादा, अनंत सागर एका कणात मावतील एवढा देव विशाल आहे. आणि देवाला पाहायचं असेल ना तर नजर भक्ताचीच लागते बरं. आणि भक्त साधा सुद्धा नाही, एकनिष्ठ. महाराज भक्त कसं व्हावं आमच्या हनुमंतरायांकडून विचारावं. सीतामाई भांगात सिंदूर भरत होत्या, सिंदूर हो सिंदूर. हनुमंतरायांनी विचारावं, माई मांगात सिंदूर का भरतात? महाराज सीतामाईनं सांगावं, जेवढं भांगात मी माझ्या जास्त सिंदूर भरेल ना तेवढं माझ्या रामाचं आयुष्य वाढन. खरंय का बाया? खरंय. तरी म्हणते आजकाल लवकर का गचकाय लागले हे दादा, बरं का? त्याचं खरं कारण इकडं आहे बरं. जे कमी कमी होत जाईल तेवढं तेवढं, म्हणजे आता कसं आहे महाराज, लय अवघड आहे. पहिलं वेगळंच होतं, आता जरा वेगळंच आहे. आजकाल काही नवरा बायकोला एकामेकाची किंमत नाही. पहिलं बायको चार पाच माणसं जर दारात असली आणि नवरा जर म्हणला चहान, तर महाराज बांगड्या वाजवायला सुद्धा परवानगी नव्हती. बांगड्या बांगड्या बाया बांगड्या वाजवायला सुद्धा परवानगी नव्हती. दारात जर माणसं आली ना, खोकाय परवानगी नव्हती. खोकाय. तुमचं बरं आहे का? इथं आम्हाला खोकाय परवानगी नाही महाराज. हिचा नवरा दोन चार माणसात बसलेला असावा आणि त्यानं माणसात इम्प्रेशन पडावं म्हणून बायकोला थाटात म्हणावं, ए चहा टाक आण चहा. ती माणसात त्याला काहीच म्हणत नाही, ती फक्त त्याला इशारा करते.
हे ज्याला कळलं त्यालाच कळलं महाराज, बरं का. तर कळलं पाहिजे, तर कळणं गरजेचं आहे दादा. म्हणून जागेवर या, संसार आहे चलत राहते, पण जीवनामध्ये याच्या नादी लागू नका. देव जर एवढा विशाल असेल तर देवाला सामावून घेणारं भक्तांचं मन किती विशाल असेल. पण त्यासाठी भक्त कसा लागतो दादा? भक्त असा लागतो, चोखोबाराय, चोखोबारायाचा मृत्यू मंगळवेढ्याच्या भिंतीखाली व्हावा, पांडुरंगाच्या डोळ्यात पाणी यावं आणि पांडुरंगानं नामदेवरायाला सांगावं, नामा माझा चोखा गेला, कमीत कमी त्याची हाडं तरी माझ्याकडे घेऊन ये. नामदेवरायांना सांगावं, नामा अरे हजारो वारकरी मेले रे भिंतीखाली, मी चोखोबारायांची हाडं ओळखायची कशी? माझ्या पांडुरंगानं सांगावं, नामा प्रत्येक हाड कानाला लाव, ज्या हाडात विठ्ठल विठ्ठल असा जयघोष येईल ना नामा, ते हाड माझ्या चोख्याचा असेल रे. काय परमार्थ काय भक्ती असेल दादा, काय भगवंताला मनात सामावलं असेल की हाडही विठ्ठल विठ्ठल बोलावे. अरे परमार्थ शिकावा आमच्या नामदेवरायांकडनं. नामदेवराय अरे महाराज एकदा ज्ञानोबराय भगवंताकडे यावे, भगवंताला ज्ञानोबरायांनी सांगावं, देवा तीर्थयात्रेला जायचं आहे, अशी आशा आहे की नामदेवरायानंही सोबत यावं. देवानं सांगावं, अरे बाबा तो नामा कसा आहे ना, त्यानं मला सांगितलंय मी तुझा तू माझा, याच्या पलीकडे आपल्याला दुसरा देव जमत, तू मला सोडून जायचं नाही आणि मी तुला सोडून जाऊ देणार नाही. मग असा तो नामदेवराय, आणि त्याला कुठे सांगू की तुझ्या सोबत जा? नाही म्हणे देवा माझी इच्छाच आहे नामदेवरायांनी यावं अशी. देवानी नामदेवरायांना सांगावं, नामा जसं तू माझ्यासाठी आहे ना तसा सखा माझा ज्ञानेश्वर तोही माझाच आहे, माझी अशी इच्छा आहे की तूही नामदेवराया त्या ज्ञानोबरायांसोबत तीर्थयात्रेला जावं. नामदेवराय म्हणले, देवा तुझी आज्ञा आहे ना तर तीर्थयात्रेला जातो, पण देवा लक्षात ठेव मी ही नामदेव आहे, अरे मी त्याच देवाचं दर्शन घेणार. कटेवरी कर नाही चाते बाचे कटेवरी कर नाही चाते बाचे न घेई तयाचे दर्शन. देवा ज्या देवाच्या कटेवर कर नाही विठेवर पाय नाही, आपण त्या देवाचं दर्शन घेणार. शिका जरा निष्ठा शिका, नाही तर आमचे राजकारणी लोक इकडं उडी की तिकडं उडी तिकडं, अरे जरा तरी निष्ठा ठेवा. मला काही म्हणायचं नाही बरं का, पण माझं म्हणणं एवढंच आहे महाराज, कार्यकर्ते व्हा पण निष्ठावंत व्हा. कार्यकर्ते मावळ्यांसारखे, निष्ठा अरे निष्ठ शिका आमच्या मावळ्यांकडे. छत्रपती शिवरायांचा साधा सुद्धा मावळा युद्धात त्याचा हात जावा, मावळ्यांनी घरी यावं, राजांनी त्याची विचारपूस करायला यावं, राजांनी विचारावं काय झालं, मावळ्यांनी ढसा ढसा रडावं, राजांनी किंचाळावं, लाज नाही वाटत? अरे हर हर महादेव घोषणा करत या मातीसाठी लढणार अशी शपथ घेतली होतीस, हात गेले म्हणून रडतोस. मावळ्यानं उत्तर द्यावं, नाही राज, नाही राज, हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राज, म्या रडतोय त्याचं कारण आहे, आज माझ्या झोपडीत माझा राजा माझा बाप शिवबा आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैवाकडे हात शिल्लक नाहीये. या खंतेनं डोळ्यात पाणी येत आहे राजा. त्याला मावळा याला म्हणायची निष्ठा. नाही तर आमची पोर गोरी दिसली न गालात हसली की माझीच आहे, निघाला कुत्र्यासारखं, त्याला काही निष्ठा म्हणायचं का का? निष्ठा बोंब बोलतो तुम्ही शिवराय आणि ही तुमचे मावळे. अरे तुम्ही डोम कावळे मावळे का तुम्ही? पात्रता आहे का दादा? नाही पात्रता आहे बिलकुल.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या
माझ्या देवाचं
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. दादा आवाज द्या, फार अवघड आहे दादा. आता आमच्या गड किल्ल्यावर राजाचं नाव गाजत नाही. गड किल्ले बघितले का कधी? आता माझ्या गर्लफ्रेंडचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. असा बदाम, त्याच्यात बाण, त्यात नाव सुशील वसे सुशीला. अरे तिला घाल चुलीला आणि दे पेटवणीला. काय पोरा हो, थोडं थोडं जनाची नाही मनाची तरी है की नाही. प्रेम चुकीचं नाही, प्रेम करण्याची पद्धत चुकीची. प्रेम कधीही योग्य होतं, आजही योग्य आहे, उद्याही योग्य आहे, शेवटपर्यंत. पण पद्धत जी आहे ना तुमची. अरे प्रेम राजांवर करायला शिका, साधी गोष्ट आहे. अरे मी तर तुम्हाला सांगते, लोकांचं आपल्याला घेणं देणं नाही, पण आज मी पोरगी असून एवढ्या माणसात ताटभरून बोलते, त्याचं कारण छत्रपती आहे दादा. बरं, आज मंदिर आपण बांधलंय, मंदिरात देव आहे, पण लक्षात घ्या, माझा राजा देव जरी नसला ना तरी आज जो मंदिरात देव आहे तो त्या देवामुळे म्हणून देवापेक्षा कमी नाही राहत. आणि जर राजा देव आहे तर राजाचे गड किल्ले देवाच्या मंदिरापेक्षा कमी नाही. जाणीव ठेवा रे, जाणीव. अरे मी तुमचं सांगत नाही, माझं सांगते. मला तर लय महाराज एका गोष्टीचा जीवाच्या पलीकड नाद आहे. बऱ्याच माणसाला बऱ्याच गोष्टीचा नाद असतो. कोणाला ह्याचा, कोणाला ह्याचा, आहे का नाही, कोणाला ह्याचा लय नाद. तसं मला बी एका गोष्टीचा लय नाद. तुम्हाला म्हणून सांगते, सागराचं पाणी कधी आटणार नाही, आकाशाची उंची कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, आकाशाची उंची कधी मिटणार नाही. श्वासात श्वास आहे तोपर्यंत छत्रपतींचा नाद कधी सुटणार नाही. नशा आहे नशा. अरे वैद्य ने हमें बीमार लिख दिया, वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के, अरे शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के, जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषध येते, नशा येते. अरे त्यांचं नाव घ्यायचं कारण आहे. अरे शत्रूलाही विश्वास वाटावा एवढं पवित्र चारित्र्याचा राजा छत्रपती होते. शाहिस्तेखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्तेखानाची पोरगी गायब व्हावी, बायकोनं विचारावं, जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने हमारी लड़की उठा ली. शाहिस्तेखान शत्रू आहे, बायकोला सांगावं, अगं ए, जर छत्रपतीच्या मावळ्यांनी पोरगी नेली असेल ना, शब्द देतो पोरीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, त्याला छत्रपती म्हणावं आणि त्याला विश्वास म्हणावा.
आमच्यासारखं आहे का? आमच्यासारखं आहे. परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, हातभर झेंडा मुठभर दांडा, गाडीला झेडे मार गाडी, पुढं छत्रपतींचं नाव, चंद्रकोर कपाळावर, अशी काठेदार मिशी. महाराज असं इम्प्रेशन पडलं त्याचं माझ्यावर. मी त्याची गाडी पुढं जाऊ दिली, मागची नंबर प्लेट बघितली, माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. ते नाही असंच झालं महाराज बरं का. त्यांना मागच्या नंबर प्लेटवर लिहिलं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणजे ज्यांनी फिक्स करून ठेवलं ते छत्रपतीचे मावळे का दादा? अरे तुम्ही शिवराय व्हाल का होणार नाही? दोन तीन गोष्टी पाळा माझ्या भावांनो, दोन तीन गोष्टी. वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू गुटखा जुगार असलं करून तुम्हाला मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी मुलगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असायला कलियुगातले शिवराय, तुम्हीच असाल दादा, तुम्हीच होणार. आचरण बदला, नजर बदला, तुमच्यासारखे देखणे तुमच्यासारखे कर्तृत्ववान तुम्ही. म्हणून मी सांगते ना, अजून एक परंतु तुम्ही अजून एक घाण पद्धत काढली, एकामेकाला राजे म्हणायचे. कोणी श्रीमंत दिसला, ए राजे कसे आहेत राजे, जे राती दारू पिऊन दिवसा मोकळा हिंडतो तो राजे. प्रत्येक पोरीकडे वाईट नजरेनं बघतो तो राजे. राजा एकच होते, एकच असणार आणि एकच राहणार. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, अरे दैवत छत्रपती
छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती.
जय जय भवानी, जय जय
जय शिवाजी, जय भवानी, भवानी जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज दादा. टाळी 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 बसलो. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. जे भारतात जन्माला आलेत भारतात ते टाळ्या वाजवतील, पण जे अवलादी पाकिस्तानात जन्माला आल्यात त्या टाळ्या वाजवणार नाही. अवलाद घेतली नाही ना. कोण शिवाजी महाराज दादा? अवघा 3.5 वर्षापूर्वीचा कालाकुंभ कालखंड. कोण छत्रपती दादा? अवघा वयाचं 5वा वर्ष, गावात तमाशाचा तंबू यावा. राजांनी विचारावं, मासाहेब हे काय? मासाहेबांनी सांगावं, बाळराजे राजा व्हायचंय तुम्हाला, बाय राजे राजा व्हायचंय तुम्हाला, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचाय तुम्हाला. आणि शिवाजी महाराज निघाले घोड्याच्या गतीनं, वाघाच्या चपळाईनं. अरे शहामृगाची बुद्धी, चैतन्य तोंडावर, अवघा वयाचं 17वं वर्ष, पहिला किल्ला जिंकला तोरणा. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचा पायकडू हाती घेणारा माझा राजा निघाला. स्वराज्य निर्माण करायचं. कोण येणार सोबत? मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, खोपडे, सुर्वे, बाजी, मुरारबाजी, तानाजी, कोंडाजी, फरजंद निघाले दादा. स्वराज्य घडवायचं. काय हातात? मुठभर सैन्य, कमी वयाचे मावळे, जमीन नाही, जुमला नाही. स्वराज्य निर्माण करायचंय दादा. आई बहिणींची आबरू राखायची दादा, देवाची मंदिर राखायची दादा, मराठी माणसाला वर मानून करायला चलायचंय, शिकवायचंय दादा. निघालं स्वराज्याचं स्वराज्य निर्माण करायला, सुराज्य बनवायला. या स्वराज्यासाठी काय काय करावं राजाने? शाहिस्तेखानाची बोटे छाटली, औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या, आग्र्याहून सुटका करून घेतली. मुघल, आदिलशाही, निजामशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर यांनी यावं, मस्तकावर थया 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 नाचावं. या सगळ्यातनं राजानं धीर धरून पुढे चालावं. स्वराज्य रक्षणासाठी केला एक हो, स्वराज्य रक्षणासाठी केला एक हो जागी, घेऊन भगवा तो हाती. घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद पाठी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.